पुण्यातल्या शनिवारवाड्यामध्ये काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्याचा व्हिडिओ खासदार मेधा कुलकर्णी यांनी ट्विट केलेला होता. काल त्या विरोधात मेधा कुलकर्णी यांनी पतित पावन संघटनेच्या वतीनं मोठं आंदोलन सुद्धा या ठिकाणी करण्यात आलं होतं. परंतु शनिवारवाड्याच्या बाहेर असणाऱ्या मजारीवरून सुद्धा मोठा वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मेधा कुलकर्णी यांनी ही नमाज काढून अर्थात ही मजार काढून टाकावी अशी मागणी सुद्धा या एकंदरीत या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळालं होतं. खरं तर ही मजार नेमकी कधीची आहे असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. खरं तर पाहिलं तर हजरत ख्वाजा सय्यद शाह पीर मकबूल हुसेनी यांची ही मजार आहे. ही मजार नेमकी कधीची आहे, त्याचा इतिहास काय आहे, हे आपण इतिहास संशोधक जे आहेत पांडुरंग बलकवडे यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, पाहतोय की ह्या मजारीवरून मोठा वाद निर्माण झालेला आहे. खरं तर या मजारीचा इतिहास काय?
हां, काल आपण म्हटल्याप्रमाणे दोन गोष्टी इथं घडल्या की काही दिवसांपूर्वी इथं काही बुरखाधारी महिलांनी, त्या मुस्लिम असाव्यात असं गृहीत धरतात लोक, त्यांनी इथं नमाज पडला. शनिवारवाडा ही केंद्र सरकारच्या पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत असणारी ए ग्रेड दर्जाचं राष्ट्रीय स्मारक आहे. अशा राष्ट्रीय स्मारकामध्ये अशा पद्धतीने धार्मिक विधी होत नसतात. उदाहरणार्थ सांगायचं तर ताजमहालमध्ये मुमताज बेगम यांची मजार आहे, तिथंही धार्मिक विधी होत नाही. हुमायून कबर आहे, तिथंही होत नाही. संभाजीनगर औरंगाबादमध्ये बीबी का मकबरा आहे, तेही राष्ट्रीय स्मारक आहे, तिथंही धार्मिक विधी होत नाही. असा इतिहास आहे. तर राष्ट्रीय स्मारकामध्ये शनिवारवाड्यासारख्या अशा पद्धतीने नमाजासारखा धार्मिक विधी होणं हे कायदेशीररित्या मला असं वाटतं योग्य नाही. पुरातत्व खात्याचं दुर्लक्ष झालं असावं आणि त्या महिलांना त्याची कल्पना नसावी, त्यांच्याकडून अजाणतेपणाने ते घडलं असेल असं मला वाटतं. हा झाला भाग एक. आता शनिवारवाड्याचा जो मुख्य दरवाजा, दिल्ली दरवाजा जो उत्तर बाजूला आहे, त्याच उत्तर बाजूला आणखी एक छोटा दरवाजा आहे, त्याला मस्तानी दरवाजा असं म्हटलं जातं. मस्तानी आणि बाजीराव पेशवे यांचे संबंध सगळ्यांना माहिती आहेत. असं जरी असलं तरी मस्तानी साहेब या शनिवारवाड्यात कधी येऊ शकलेल्या नव्हत्या. परंतु मस्तानी साहेबांचा चिरंजीव, ज्याचं नाव शमशेर बहादर, हा पेशवे कुटुंबियांनी त्याचा स्वीकार केला होता. आपल्या कुटुंबापैकीच ते एक सदस्य त्यांना मानत होते. आणि या शमशेर बहादर सदाशिवराव भाऊंबरोबर पानिपतच्या रणांगणावर तिथं युद्ध करत असताना ते कामी आले, हा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. त्यावरून त्यांची निष्ठाही दिसून येते. शमशेर बहादरांचे चिरंजीव अली बहादर हे देखील दिल्ली दरबारात पेशव्यांच्या वतीने कारभारी म्हणून होते. महादजी शिंद्यांबरोबर त्यांनी उत्तर हिंदुस्थानच्या राजकारणामध्ये अनेक मोहिमांमध्ये भाग घेतलेला आहे आणि पेशवे कुटुंबियांकडून मस्तानींच्या साहेबांच्या वंशजांना बांद्याची मोठी जहागीर होती, त्यांना बांदा नवाब म्हणून म्हटलं जातं. इंदोरमध्ये त्यांचं वास्तव्य असतं. त्या कुटुंबियाशी माझं चांगलं नातं आहे. तर ही जी काही आज मस्तानी दरवाजाच्या समोर मजार आहे त्याला मकबूल हुसेन मदनी अशी पाटी लावलेली आहे आणि 12 जिल्हेज म्हणजे 12 जिल्हे ही तारीख महिना आहे जिल्हे आणि साल आहे 1244 हिजरी. याचं इंग्रजी तारीख 29 जून 1829, 26 जून 1829 अशी तारीख दिसते. म्हणजे 1829 साली मकबूल हुसेन मदनी हे इथं मृत्यू पावले किंवा त्यांची ही मजार किंवा त्यांची ही कबर निर्माण करण्यात आली आहे. आता मी पुण्याच्या इतिहासाचा अभ्यास करत असताना मकबूल हुसेन मदनी 1829च्या सुमाराला पुणे शहराच्या इतिहासाशी काही संबंधित होते का, त्यांनी काही कामगिरी केली का, त्यांचं शनिवारवाडीशी काय नातं होतं, त्यांची इथं कबर का उभी केली गेली, याविषयी इतिहास अज्ञात आहे. आजपर्यंत तशाविषयीची नोंदही सापडलेली नाही, ना पुरातत्व खात्याकडे आहे ना इतिहासाच्या कागदपत्रातून आपल्याला आढळते. आता आपल्याला असंही लक्षात येतं की इंग्रजांच्या काळामध्ये म्हणजे 1829 हे इंग्रजी काळ आहे, इंग्रजांच्या काळात भारतातील अनेक राष्ट्रीय स्मारकांपाशी अशा पद्धतीने वेगवेगळ्या धर्माच्या वादग्रस्त वास्तू निर्माण झाल्या. ब्रिटिशांचा त्यामध्ये कावा होता की दोन धर्मातली मंडळी यामुळे वादग्रस्त, त्यांच्यात वाद उभे राहावे असं त्यांना वाटणं साहजिक होतं. आणि म्हणूनच ही कबर गेले 50-60 वर्ष तुम्ही पाहतो आहे. काही काळी असंही म्हटलं जातं की जात होतं की समशेर बहादर जो पानिपतमध्ये ज्याचं बलिदान दिलं त्याची ही प्रतिकात्मक समाधी आहे, कबर आहे असं म्हटलं जात होतं. परंतु ही जी मकबूल हुसेन मदनी नावाची पाटी आहे ही पूर्वी कधीही नव्हती आणि इथं पूजा अर्चाही पूर्वी केली जात नव्हती. ह्या वर्ष दोन वर्षामध्ये अशा पद्धतीने इथं पूजा अर्चा सुरू झालेली आहे. खरं सांगायचं तर ही कबर शनिवारवाड्याच्या दोन बुरुंजामध्ये जिथं पुरातत्व खात्याचा ताबा आहे अशा जागेमध्ये कुठलाही धार्मिक विधी करता येत नाही किंवा होत नाही. असं असताना पुरातत्व खात्याने याची नोंद घ्यावी आणि इथं अशा पद्धतीने धार्मिक विधी केले जाऊच नाही, याच्यामुळे नवीन वाद उभे राहतील. कबर 50-60 वर्ष आहे, ती कुणाची आहे ह्याचा अजूनही निश्चिती झालेली नाही आणि या कबरीवर कुठल्याही प्रकारचे धार्मिक विधी केले जाऊ नयेत असं मला वाटतं, कारण की हे राष्ट्रीय स्मारक.
सर, आपण जर पाहिलं तर तुम्ही सांगितलं की इंग्रजी सालाप्रमाणे हे 1829 मध्ये ही पाटी जी आहे अर्थात 29ची आहे असं दिसतंय, परंतु तुम्ही सांगितलं की 50 ते 60 वर्षापासून तुम्ही ही कबर पाहताय.
त्या पाठीवरून ती 1829 साली. हो हो, अगदी हो, पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे.
खरं तर आता हा जो सगळा भाग आहे तो पुरातन खात्याच्या तरी सुद्धा याची कुठेही इतिहासामध्ये कोणत्याही पुस्तकांमध्ये याची नोंदच झाली.
नोंद नाही, कधीच नाही, आज ताब्यात नोंद नाही. कारण की साधारण 10 जानेवारी 1730ला शनिवारवाड्याच्या भूमिपूजन करून कामाला सुरुवात झाली आणि 22 जानेवारी 1832ला शनिवारवाड्याचं बांधकाम पूर्ण झालं, वास्तुशांत झाली. आणि या शनिवारवाड्यातून छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या हिंदवी स्वराज्याचं साम्राज्य झालं. अटकपासून कटकपर्यंत साम्राज्य झालं आणि मराठ्यांनी देशावर एक प्रकारे देशाच्या रक्षणासाठी प्रसंगी बलिदान झालेलं, असा हा गौरवशाली इतिहास शनिवारवाड्याशी निगडीत आहे. आणि अशा या एका राष्ट्रीय स्मारकाच्या ठिकाणी अशा पद्धतीने वादग्रस्त काही वाद निर्माण व्हावेत ही खरं तर अत्यंत गैर आहे असं वाटतं. आणि खरं सांगायचं तर यामध्ये पुरातत्व खात्याकडून अत्यंत गंभीर स्वरूपाचे दुर्लक्ष झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर जसं तुम्ही म्हणताय की जवळपास जर आपण पाहिलं 1829 साल जर पाहिलं पाटीच्या नुसार जवळपास आता 100 वर्षापेक्षा अधिकचा काळ झालेला आहे.
हो हो, बरोबर.
त्यामुळं हे जर पाहिलं तर आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट असेल, पुरातन खात्याकडून ही म्हणजे राष्ट्रीय वास्तू म्हणून असाच त्याला दर्जा मिळतो.
नाही नाही नाही, याला राष्ट्रीय वास्तू कशी म्हणता येईल? कारण की मुळात ती 1829 साली निर्माण झाली की नाही हाच शंका आहे. त्या पाटीवर लिहिलेलं आहे, पण पाटी ज्यांनी लिहिलेली आहे त्यांच्याकडं त्याविषयीचे काही पुरावे आहेत का की ही कुणाची आहे, त्याची नोंद काय आहे, पुरातत्व खात्याकडे त्यांनी केलेली आहे का, त्याविषयीची कागदपत्र आहेत का, अशी काही त्यांच्याकडे असेल तर त्यांनी निश्चित दाखवलं पाहिजे आणि ती नोंद करून घेतली पाहिजे. जरी ही कबर जुनी झाली तरी या कबरीच्या ठिकाणी धार्मिक विधी करण्याचा कुणालाही अधिकार नाही. पुरातत्व खात्याने यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. इथं कुठल्याही प्रकारचे धार्मिक विधी होता कामा नयेत. उद्या मग तुम्हाला हाच कायदा ताजमहालमध्ये दावावा लागेल, बीबी का मकबरामध्ये दावावं लागेल, हुमायून कबरमध्ये दाखवावं लागेल आणि तिथं उद्या पूजा अर्चा सुरू झाली तर तुम्हाला त्याला रोखता येणार नाही. म्हणून पुरातत्व खात्याला याविषयी जाब विचारण्याची आवश्यकता आहे.
तर तुम्ही इतिहास संशोधक आहात, अनेक वर्ष यामध्ये काम करताय. खरं तर या बाबतीमध्ये आता संशोधन होणं गरजेचं आहे का? कारण यामुळे जर पाहिलं तर हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये तणाव निर्माण होतोय.
हो, निश्चित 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 निश्चित. नाही, अगदी अगदी अगदी. कुठल्याही परिस्थितीत दोन समाजामध्ये वाद होता कामा नये. यात सरकारने राज्य सरकार आणि केंद्र सरकारने आणि त्यांच्या पुरातत्व खात्यानेच यामध्ये लक्ष घालून योग्य तो इथं हे अशा पद्धतीची व्यवस्था इथं निर्माण करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
तुम्ही सरकारकडे अशी काही मागणी करणार आहात का तुमच्या मार्फत? तुम्ही अनेक वर्ष संशोधन करता.
हा, मी एक इतिहासाचा अभ्यासक म्हणून मी केंद्रीय पुरातत्व खातं याला निश्चित याविषयी जाब विचारेल की तुमच्या अखत्यारीत, तुमच्या संरक्षित जागेमध्ये हा अशा पद्धतीचं हे कार्य कसं घडतंय याविषयी तुम्हाला समाजाला जाब देणं आवश्यक आहे. मी काही कुठल्या राजकीय पक्षाचा कुठला इझमवादी नाही, मी ना हिंदुत्ववादी आहे, ना मी इस्लामवादी आहे, ना निजामवादी आहे. मी एक इतिहासाचा अभ्यासक आहे आणि आपण जे कायदा केलेला आहे, राष्ट्रीय पुरातत्व खात्याचा जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गतच पुरातत्व खात्याला आपलं ध्येय धोरण राबवावं लागणार असं मला वाटतं.
अर्थात हे होते इतिहास संशोधक पांडुरंग बलकवडे सर. यांनी सांगितले आहे की इतिहासामध्ये ही जी मजार आहे तिची कोणतीही नोंद आढळत नाही आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर इंग्रजी वर्षानुसार 1829 पासून ही पाटी दिसतीये, परंतु या मजारीवरून जर पाहिलं तर हिंदू मुस्लिम असा वाद सध्या एकंदरीत पाहायला मिळतो. त्यामुळे या बाबतीमध्ये संशोधन यावं, पुरातन खात्यानेच या बाबतीमध्ये संशोधन करावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हर्षद मुजुमदारसह राजरत्न जोंधळे, top news Marathi, Pune.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.